नमस्कार. सोमनाथ ज्योतिर्लिंगाची कथा पुराणानुसार चंद्रदेव सोम यांनी भगवान शंकराची तपश्चर्या करून त्यांना प्रसन्न केले. चंद्राला त्यांच्या सासऱ्यांच्या शापामुळे क्षय होत होता. दक्ष प्रजापती, चंद्राचे सासरे, यांनी त्याला शाप दिला होता की त्याचा तेजोमयपणा आणि सौंदर्य हळूहळू नष्ट होईल. या संकटातून मुक्त होण्यासाठी चंद्रदेवाने प्रभास क्षेत्रात भगवान शिवाची घनघोर अशी तपश्चर्या केली. शिव त्यांच्या भक्तीने प्रसन्न झाले आणि त्याला शापमुक्त केले. 12 ज्योतिर्लिंगापैकी सर्वात महत्त्वाचे म्हणजे पहिलं ज्योतिर्लिंग जर म्हटलं तर गुजरात राज्यातील हे सोमनाथ टेम्पल आहे आणि इथली ही चंद्रदेवाची जी कथा आहे तीही अशीच वैशिष्ट्यपूर्ण अशी आहे. तर आपण आता पुढे बघत आहोत की जो शाप दिला होता तो पूर्णतः नाहीसा न करता चंद्राला त्यांनी वर्धिष्णू वाढणारा आणि घटणारा असे रूप दिले. म्हणजे त्यांचा शाप हा त्यांनी पूर्णपणे मुक्त नव्हता केलेला. त्यामुळे चंद्राचा प्रत्येक महिन्यामध्ये ग्रहण आणि शुक्लपक्ष वृद्धी म्हणजेच या कृपेसाठी चंद्राने भगवान शंकराला सोमनाथ म्हणजेच सोमाचा नाथ असे नाव दिले. यालाच आपण जिथे गुजरात राज्यामध्ये स्थित आहे अरबी समुद्राच्या काठाला, त्यालाच आपण सोमनाथ मंदिर असे म्हणतो. तर सोमनाथ मंदिर हिंदू धर्मातील 7 चिरंजीवी स्थळांपैकी एक मानले जाते. या मंदिराने अनेक वेळा परकीय आक्रमणे सहन केली आहेत आणि प्रत्येक वेळा त्याचा पुनर्निर्माणही झालेला आहे. म्हणजेच इंग्रजांनी, मुसलमानांनीही त्याच्यावरती खूप आक्रमणे केली आहेत. मंदिराचे पहिल्यांदा उभारणी चंद्रदेवाने रत्नांनी केलेली होती. नंतर रावणाने सोन्याचे मंदिर बांधले. नंतर युधिष्ठिराने चांदीचे आणि श्रीकृष्णाने सागवानी लाकडाचे मंदिर बांधले होते. तर अशा प्रकारे या मंदिराची अनेक वेळा पुनर्बांधणी झालेली आहे. पेशव्यांच्या काळामध्ये सुद्धाही अनेक वेळा याची पुनर्बांधणी झालेली आहे. तर नंबर 2, तर 1025 साली मेहमूद गझनीने मंदिरावरती हल्ला केला होता. तर मुसलमानांनी इथे अनेक वेळेस हल्ले केले आणि तिथली जी संपत्ती आहे मंदिराची तिची अनेक वेळा लुटालूट केलेली आहे. तर इथले जे सोन्याचे पूर्ण खांब होते किंवा मग चांदीचे तिथले सोन्या चांदीचे दागिने हे सर्व काही इंग्रज, मुसलमान परकीय आक्रमण करून इथून नेत होते. तर मंदिराचा पुनर्निर्माण करणारा एक राजा म्हणजेच भीमदेव आणि राजा भोज यांनी त्याचा पुनर्निर्माण केला. तर स्वातंत्र्यानंतरसुद्धा सरदार वल्लभभाई पटेल यांच्या नेतृत्वाखाली मंदिराची पुन्हा पुनर्बांधणी झालेली आहे.
तर अशा प्रकारे अनेक वेळा 1951 सालीसुद्धा हे भव्य मंदिर पुन्हा उभे राहिले. इथे दरवर्षी लाखो भाविक आणि भक्त भेट देत असतात आणि खूप सुंदर असं इथे समुद्रकिनारी दृश्य दिसतं. आणि सोमनाथ मंदिराला एक महत्त्वाची म्हणजेच पवित्रता आणि श्रद्धेचे प्रतीक मानले जाते. खूप लोकांचे हे श्रद्धास्थान आहे. तर अशा प्रकारे आपण ज्योतिर्लिंगापैकी आज पहिल्या ज्योतिर्लिंगाची माहिती बघितली आहे आणि दररोज आपण एक एक ज्योतिर्लिंगाची माहिती बघणार आहोत. या चॅनलवर जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि खाली जी बेल आयकनची घंटी आहे तीही दाबायला विसरू नका. नर्मदे हर, नर्मदे हर.